नमस्कार, MK news मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. पंडित दिनदयाल उपाध्याय स्वयंम व ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेच्या प्रवेश अर्जासाठी वेळापत्रक निश्चित. अहिल्यानगर, दिनांक 9. इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी शासकीय वसतिगृह प्रवेश उपलब्ध करून देण्यात येतो. तसेच वसतिगृह योजनेपासून वंचित राहिलेल्या विद्यार्थ्यांसाठी पंडित दिनदयाल उपाध्याय स्वयं योजना व ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेअंतर्गत अर्ज ऑनलाईन पद्धतीने मागवण्यात येत आहेत. पात्र लाभार्थ्यांनी वेळापत्रकानुसार अर्ज सादर करावेत, असे आवाहन इतर मागास बहुजन कल्याण विभागाचे सहाय्यक संचालक विनोद लोंढे यांनी केले आहे. 12वी नंतर पदवी व पदव्युत्तर व्यावसायिक व अव्यावसायिक उपक्रमासाठी शिक्षण घेणाऱ्या मागासवर्गीय विद्यार्थ्यांनी शासनाच्या https:/hms.mahait.org या संकेतस्थळावर 15 फेब्रुवारी 2026 पर्यंत प्रवेशासाठी अर्ज सादर करावेत. 16 ते 18 फेब्रुवारी दरम्यान अर्जाची छाननी केली जाईल. गुणवत्तेनुसार पहिली निवड यादी 20 फेब्रुवारी 2026 रोजी जाहीर केली जाईल. पहिल्या यादीतील विद्यार्थ्यांसाठी प्रवेशाची अंतिम मुदत 26 फेब्रुवारी 2026 पर्यंत राहील. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन. मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू, झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे, धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण.
विसाव्याचे
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.